ठिकाणी पुण्यातील येरवडा येथील शास्त्रीनगर या ठिकाणी आलेलो आहे. नगर रोडवरून आत्ता जरांगे पाटील यांचा मोर्चा येत आहे आणि या मोर्चाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट यांच्यातर्फे त्यांचं स्वागत करण्यात आलं आहे. पाण्याचं पाण्याचे बॉटल त्यांना वाटून त्यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे आणि एक प्रकारे हा या मराठा आरक्षणाला एक प्रकारे हा पाठिंबा आहे असं आपण गृहीत धरूया. आणि मान्य सिद्धार्थजी धेंडे जे महापौर उपमहापौर होते त्यांच्याकडून जाणून घेऊया की या संदर्भात ते या ठिकाणी स्वागत करत आहेत तर त्यांची काय प्रतिक्रिया आहे.
आधी यांच्या अध्यक्षांची घ्या ना, संजय सोनवणे.
मराठा आरक्षणाला खरं पाहता आमचे राष्ट्रीय नेते व एक केंद्रीय सामाजिक राज्यमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब यांनी पूर्वीच पाठिंबा दर्शवलेला आहे आणि त्यांच्या आदेशानुसार या संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही मराठा मोर्चाच्या बाजूने आहोत, त्यांच्यासोबत आहोत. आज आम्हाला आदेश मिळाल्यानंतर या शास्त्रीनगर चौकामध्ये पुण्याचे आमचे माजी उपमहापौर सिद्धार्थ धेंडे यांच्या वार्डामध्ये पाणी वाटपाचा कार्यक्रम मराठा बांधवांसाठी ठेवलेला आहे. तसंच अल्पोपहार पण आपण करणार आहोत, कारण का खरं या ठिकाणी मोर्चा आठ वाजता येणार होता, परंतु अजून आलेला ना आलेला नाही. तर पुढचं पण आम्ही व्यवस्था यांची करणार आहोत आणि आमचा पूर्ण पाठिंबा मराठा मराठा मा या आरक्षणाला असेल असं आम्ही पक्षाच्या वतीने जाहीर करतो.
निलेश भाऊ, काय सांगाल या मोर्चाबद्दल?
आपण पाहतोय केंद्रीय सामाजिक न्याय रा राज्यमंत्री रामदासजी आठवले यांच्या आदेशाप्रमाणे सुरुवातीलाच त्यांनी ही मागणी धरून धरलेली आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि त्याच्याच पाठिंब्यासाठी आज आम्ही Republican Party of India Pune शहर तथा माजी महापौर सिद्धार्थजी धेंडे यांच्या प्रभागामध्ये पन्नास हजार पाण्याच्या वाटपाचा कार्यक्रमाचं आयोजन सिद्धार्थ धेंडे यांनी घेत केलेलं आहे आणि या आलेल्या सर्व मराठा बांधवांचं आम्ही इथं स्वागत करणार आहोत पाणी देऊन आणि त्यांच्या ह्या आरक्षणासाठी आमचा जाहीर पाठिंबा असणार आहे. म्हणजे एक मराठा लाख मराठा या अनुषंगाने आम्ही त्यांच्या पाठीशी असणार आहेत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पूर्ण ताकदीशी त्यांच्या बरोबर आहे शेवटपर्यंत.
साहेब, काय सांगाल या मोर्चाबद्दल?
मराठा समाजातील जो गरीब वर्ग आहे, जो आर्थिकदृष्ट्या मागास वर्ग आहे, त्या समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही रिपब्लिकन पक्षाची आग्रही भूमिका आहे. या संदर्भात रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले साहेब यांनी सर्वप्रथम मराठा समाजाच्या आरक्षणासाठी पाठिंबा दिलेला आहे.
आणि त्या अनुषंगाने मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत रिपब्लिकन पक्ष त्यांच्या पाठीशी राहणार आहे. या मोर्चाला पाठिंबा दर्शवण्यासाठीच रिपब्लिकन पक्षाच्या वतीने या ठिकाणी त्यांचं जे नेतृत्व करतात या मोर्चाचं ते आदरणीय जरांगे पाटील यांचं या ठिकाणी स्वागत केलं जाणार आहे. आणि स्वागत करून त्यांना आम्ही हाच संदेश देणार आहोत की मराठा समाजातील सर्व आर्थिक दुर्बल घटकाला शेवटच्या घटकापर्यंत न्याय पोचत नाही, न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्याशी एकरूप राहून तुमच्या खांद्याला खांदा लावून या पुढील काळात आरक्षणाच्या भूमिकेसाठी लढणार आहोत. आणि घटनात्मकदृष्ट्या जरी आज आरक्षणाच्या बाबतीत वेगवेगळ्या चर्चा, वेगवेगळ्या समूह जरी बोलत असले तरी देखील आम्हाला विश्वास आहे की या देशामध्ये लोकशाही आहे आणि लोकशाही मार्गाने या मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय राहणार नाही असा ठाम विश्वास आहे. धन्यवाद. जय भीम.
काय सांगाल अण्णा, आपण या ठिकाणी स्वागत करत आहात, कशा प्रकारे स्वागत करतात?
मुळातच आपल्या भारतीय देशामध्ये
एक मिनिट सर,
मुळातच आपला भारतीय देश जो आहे तो संविधानावर चालतो आणि संविधानावरती लोकशाही मार्गाने कोणत्याही घटकाला न्याय देण्याकरता आंदोलन हा एक मार्ग असतो. आदरणीय जरांगे पाटील यांनी मराठा समाजामधला जो गरीब मराठा आहे त्याला आरक्षण मिळावं याकरता जे आंदोलन छेडलेलं आहे, जो मोर्चा मुंबईला निघालेला आहे, त्याचं मनापासून आम्ही रिपब्लिकन पक्षाचे सर्व कार्यकर्ते हे या ठिकाणी माननीय नामदार आठवले साहेब यांच्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी आम्ही त्यांचं स्वागत करतोय. गेल्या दहा वर्षापासून आठवले साहेबांनी अतिशय स्पष्ट भूमिका घेतली होती, कुठलाही समाज जो आर्थिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या एकंदरीत समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये मागास राहिलेला आहे त्याला आरक्षणाची जी भेट आहे ती मिळायला पाहिजे आणि म्हणून मराठा आरक्षणाकरता त्यांनी जी भूमिका घेतली त्याकरता संपूर्ण राज्यामध्ये आंदोलनं झाली होती. आठवले साहेबांनी संसदेमध्ये अनेक वेळा हे विषय मांडलेले आहेत आणि आज आपण पाहतो की मोठ्या प्रमाणामध्ये हा मराठा समाज जागृत झालेला आहे आणि आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने लोकशाही पद्धतीमधल्या या आंदोलनाला आम्ही पाठिंबा द्यायला आलेलो आहोत. या ठिकाणी आपण पाहतो भगवा आणि निळा हे दोन्ही ज्यावेळेस एकत्र येतात तर मागण्या मान्य झाल्याशिवाय राहत नाही, ही आमची ठाम भूमिका आहे. आणि म्हणून आम्ही सगळेजण आठवले साहेबांच्या आदेशाप्रमाणे जरांगे पाटील आणि मराठा समाजाला आरक्षण मिळावं याकरिता आम्ही त्यांच्या पाठीशी खांद्याला खांदा लावून आम्ही उभे आहोत आणि त्यांना आरक्षण मिळावं ही भूमिका आम्ही मांडत आहोत.
या ठिकाणी आपण त्यांचं स्वागत कशा पद्धतीने करणार आहात?
या ठिकाणी आम्ही सेवा करणार आहोत. आम्ही पन्नास हजार पाण्याच्या बॉटल आम्ही जे आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत त्या सर्व बांधवांना आम्ही देणार आहोत आणि त्यांचं स्वागत आम्ही या ठिकाणी जो बाबासाहेबांच्या रिपब्लिकन पक्षाचं चिन्ह किंवा ज्याला आपण रंग म्हणतो ते निळं उपरणं आम्ही त्यांना देणार आहोत. बाबासाहेबांचा फोटो त्यांना देणार आहोत आणि या ठिकाणी त्यांचं स्वागत करणार आहोत, हे या प्रसंगी सांगू इच्छितो.
आपले या ठिकाणी कोणकोणते पदाधिकारी पदाधिकारी उपस्थित आहेत त्याच्या?
या ठिकाणी आमचे राज्याचे सचिव बाळासाहेब जानराव या ठिकाणी आहे, पुणे शहराचे अध्यक्ष सोनवणे या ठिकाणी, बा-, संजय सोनवणे या ठिकाणी आहे, अशोक कांबळेजी माजी नगरसेवक ते या ठिकाणी आहे, आमचे युवक पश्चिम महाराष्ट्राचे सभासद माननीय निलेश निलेश आल्हाट हे या ठिकाणी आहेत, तसेच या ठिकाणी सुनील भालेराव आहे, आमच्या महिला आघाडीच्या अनेक कार्यकर्ते आहेत, स-, श्याम सदाफुले आहे, सुशील सर्वगोड या ठिकाणी आहे, मेनन या ठिकाणी आहे, बाळू जगताप या ठिकाणी आहे, अनेक कार्यकर्ते आहेत. हे सर्व कार्यकर्ते आणि माझ्या प्रभागामधील तमाम महिला मंडळ असतील आणि सर्व सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी रिपब्लिकन पक्ष हा एक जात एक धर्माचा नसून सर्व जाती धर्माचे लोक बाबासाहेबांच्या विचारसरणीने या ठिकाणी या आंदोलना पाठिंबा द्यायला आलेले आहेत, हे या प्रसंगी मी सांगू इच्छितो. आम्ही आज सकाळी आठ वाजल्यापासून या ठिकाणी त्यांचं स्वागत करण्याकरता थांबलेलो आहोत. किती वेळ लागो पण आम्ही त्यांची भेट घेऊन त्यांचं स्वागत केल्याशिवाय आम्ही इथनं हलणार नाही, हे या प्रसंगी सांगू इच्छितो.
आपण बघत आहात या ठिकाणी, आपण पाहत आहात या ठिकाणी बौद्ध असतील किंवा सगळ्या जातीचे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. मुस्लिमांनी सुद्धा या ठिकाणी येऊन त्यांचं स्वागत या ठिकाणी करत आहात. त्यांच्याकडून जाणून घेऊया. क्या कहेंगे आप यहाँ पर आए हैं तो आपके
मी एअरपोर्ट युनियनचे अध्यक्ष आहे. मी बाबासाहेब आंबेडकरचं आणि शिवाजी महाराज यांचा अभिमान करतो आणि या पाठिंबाला अण्णांनी आम्हाला सांगितलं पाठिंबा सगळ्यांना द्यायचा आहे, म्हणून ते आम्ही आजपर्यंत आम्हाला अण्णांनी सपोर्ट केलं होतं आमच्या स्टँड करता. हे बी मी बोलतो की अण्णांनी एवढं आमच्याकडे धावपळ केलेले आहे, म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून ह्या पाठिंबा दिलेला आहे.
तुम्हाला वाटतं का मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून?
मिळावा.
थोडी घोषणा द्या ना सगळ्या आता महिलांना. या सगळ्या आता शूटिंग घेतो. आता तुमची पण झाली, ह्यांची पण झाली, त्यामुळे काही टेन्शन नाही.
एक मराठा, एक मराठा, जय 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 भीम, जय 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 शिवराय, जय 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 भीम, जय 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 शिवराय.
मागे ये, मागे ये ना, मागे वाईट घेता येईल.
मराठा समाजाला आरक्षण, मराठा समाजाला आरक्षण, मराठा समाजाला आरक्षण, मराठा समाजाला न्याय, मराठा समाजाला न्याय.
मागे.